नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. मांजरा प्रकल्प धनेगाव 90% क्षमतेने भरला असून पाणलोट क्षेत्रात होणाऱ्या पावसामुळे धरणात होणारी पाण्याची आवक पाहता धरण पाणी पातळी नियंत्रित करण्याचे दृष्टीने 16 ऑगस्ट 2025 रोजी मांजरा प्रकल्पाचे चार वक्रद्वारे 0.25 मीटर उंचीने उघडून मांजरा नदीपात्रात 3494.28 क्युसेक्स इतका विसर्ग सोडण्यात आला आहे. धरणात पाण्याची होणारी आवक पाहता विसर्ग कमी अथवा जास्त करण्याची कार्यवाही करण्यात येईल. तरी मांजरा नदीकाठावरील पुरामुळे बाधित होणाऱ्या गावातील नागरिकांनी सतर्क राहावे. कोणीही नदीपात्रात प्रवेश करू नये व कुठलीही जीवित अथवा वित्तहानी होणार नाही याची खबरदारी घ्यावी, असे आवाहन पूर नियंत्रण कक्ष मांजरा प्रकल्प धनेगाव यांनी केले आहे.